कैलासवासी, वैकुंठवासी, स्वर्गवासी असं म्हणण्याचं धैर्य होत नाही, कारण मी सुरुवातीपासून सगळ्यांच्या या ठिकाणी श्रद्धांजली ऐकतोय. खऱ्या अर्थाने लोकांच्या मनामनात आजही कायम असलेले आदरणीय अजितदादा यांना आज श्रद्धांजली वाहण्याची वेळ येते आहे. खरं तर मी तेरा तारखेला अजितदादांना भोसरीच्या सभेत त्यांच्या व्यासपीठावरती भाषण करताना मी त्यांना भेटलो. आयुष्यात पहिल्यांदा प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला. आदरणीय विलास लांडे पाटील यांनी माझी त्यांच्याशी ओळख करून दिली की मनसेचे माजी शहराध्यक्ष वगैरे. त्यांनी एक मिश्किल टिप्पणी केली आणि त्यानंतर म्हटले की आज या व्यासपीठावर बरं वाटलं. दादांना म्हटलं, दादा मी पहिल्यापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा मी विरोधक आहे, परंतु पिंपरी-चिंचवड शहरामध्ये तुम्ही जे काही काम करून ठेवलेलं आहे त्याचा मी नेहमी प्रशंसक राहिलेलो आहे. असं म्हणलं तर दादांनी माझा हात हातात घेतला आणि त्यांच्या जवळ घेतला. मी विसरू शकत नाही या गोष्टी की एक विरोधातल्या माणसालाही जवळ करणारा नेता आज आपल्यातनं गेलेला आहे. मी माझ्या फुगेमाने परिवाराच्या वतीने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आणि ज्या चित्रपट क्षेत्रात मी काम करतो त्या चित्रपट क्षेत्राच्या वतीने दादांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर सनई छत्रपती शासन पक्षा.